उन्हाळ्यातील वाळवणीचे बटाट्याचे पापड बनवण्यासाठी खास महत्त्वाच्या टिप्स. उन्हाळा म्हटलं की सगळ्यांना वेध लागतात ते वाळवणाचे. उन्हाळ्यात आपल्या सगळ्यांच्याच घरात वाळवण घातली जातात. उन्हाळ्यात वाळवण घालण्यासाठी घरातील प्रत्येक व्यक्ती तयारीला लागलेली असायची. उन्हाचे चटके बसू नयेत किंवा वाळवणाला चांगलं ऊन मिळावं म्हणून हे सगळे पदार्थ सकाळी लवकर उठून केले जातात. कारण ऊन वाढलं की पायाला चटके बसतात, मग वाळवण घालायला त्रास होतो. शिवाय उशिरा वाळवण घातलं की मग त्यांना ऊनही कमी लागतं. असा सगळा घाट घालून वाळवण केली जातात. या वाळवणामध्ये बटाट्याचा किस, पापड, मसाले, लोणची, कुरडया, फेण्या, वड्या, मिरच्या, शेवया यासारख्या अनेक पदार्थांचा समावेश असतो. हे पदार्थ उन्हाळ्यात बनवून वर्षभर साठवून आपल्याला हवे तेव्हा तळून जेवणासोबत खाल्ले जातात. पूर्वी उन्हाळा आला की साठवणीचे पदार्थ करण्याची घरी लगबग असायची, परंतु आता फार कोणी वाळवणीचे पदार्थ घरी करायला पाहत नाही, कारण ते बाहेर रेडीमेड मिळतात. आपल्यापैकी काहींच्या घरात आजही वाळवण तयार केली जातात. ही वाळवण म्हणजे पुढच्या वर्षभरासाठी केली जाणारी साठवणूक असते. त्यामुळे हे वाळवणाचे पदार्थ वर्षभर टिकवण्यासाठी ते बनवताना खूप काळजी घ्यावी लागते, नाहीतर हे पदार्थ हवे तसे नीट बनत नाही किंवा लगेच खराब होतात. तसेच काही वेळा हे वाळवणाचे पदार्थ व्यवस्थित साठवले नाहीत तरी ते लगेच बुरशी लागून खराब होतात. या वाळवणाच्या पदार्थांमध्ये सगळ्यांच्या घरी हमखास बनणारा पदार्थ म्हणजे बटाट्याचे पापड. हे पापड तयार करताना कोणती खबरदारी घ्यावी हे समजून घेऊया. बटाट्याचे पापड बनवताना कोणती काळजी घ्यावी? एक. पापड बनवताना बटाट्याची योग्य निवड. वर्षभर चांगले टिकणारे बटाट्याचे पापड तयार करण्यासाठी चांगल्या दर्जाच्या बटाट्यांची निवड करणे देखील तितकेच महत्त्वाचे असते. जर आपण योग्य दर्जाच्या बटाट्यांची निवड केली नाही तर पापड बनवताना ते फसू शकतात किंवा साठवून ठेवताना खराब होऊ शकतात. बटाट्याचे पापड बनवताना चिप्सोना जातीच्या बटाट्याची निवड करावी. बटाट्याचे पापड बनवताना चिप्सोना जातीच्या बटाट्यांची निवड केल्यास पापड चांगले कुरकुरीत होतात व वर्षभर चांगले टिकतात. चिप्सोना जातीच्या बटाट्यांमध्ये पाण्याचे प्रमाण कमी असल्याकारणाने हे बटाटे उकळून त्यांच्यापासून वर्षभर टिकणारे पापड बनवणे सोपे जाते. दोन. बटाटा कच्चा नसावा. पापड बनवताना बटाटा कच्चा नसावा याची खात्री करून घ्यावी. पापड बनवताना सहसा आपले या गोष्टीकडे दुर्लक्ष होते, परंतु बटाटा कच्चा नसावा ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवावी. बऱ्याचदा बटाट्याचे पापड बनवताना आपण घाईघाईत बटाटे उकळून घेतो. अशा परिस्थितीत काही वेळा बटाटे चांगले उकळले जात नाहीत. पापड बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवा की पापडासाठी बटाटे उकळून घेताना तो आतून कच्चा राहणार नाही याची खात्री करून घ्यावी. जर हा बटाटा आतून कच्चा राहिला असेल तर असा बटाटा किसताना त्याचा किस व्यवस्थित निघणार नाही. यामुळे बटाट्याचा किस व्यवस्थित न निघाल्यामुळे बटाट्याचे पापड चांगले बनणार नाहीत.
तसेच बटाटा कच्चा राहिल्यास त्यात आपण जे इतर जिन्नस घालतो ते नीट एकजीव होत नाहीत. यामुळे बटाट्याची चव बिघडू शकते. तीन. बटाट्यांना पाण्यातून काढून घ्यावे. बटाट्यांचे पापड बनवताना आपण सर्वप्रथम बटाटे पाण्यात उकळून घेतो. प्रेशर कुकरमध्ये पाणी घालून बटाटे उकळून घेतल्यानंतर कुकर थंड झाल्यावर त्यातील पाणी काढून घ्यावे. त्यानंतर बटाटे थोडा वेळ असेच एका गाळणीत ठेवून त्यातील अतिरिक्त पाणी निथळून जाऊ द्यावे. लक्षात ठेवा, बटाटे थोडे हलकेच वाळवून थंड झाल्यावरच त्याचा किस पाडून घ्यावा किंवा मॅश करून घ्यावेत. यामुळे पापड चांगले बनतात. बटाटे चांगले उकळून झाल्यानंतर त्यातील सगळेच पाणी काढून टाकावे. बटाट्यांना हलकेच वाळू द्यावे. असे केल्याने पापड चांगले बनतात. चार. मीठ घालण्याची योग्य वेळ. पापड बनवताना त्यात मीठ कधी घालावे याची योग्य वेळ असते, परंतु आपण या लहानशा गोष्टीकडे संपूर्णपणे दुर्लक्ष करतो. हे पापड बिघडण्याचे एक मुख्य कारण असू शकते. आपल्यापैकी बऱ्याच गृहिणी बटाटा उकळून किसल्यानंतर किंवा मॅश केल्यावर त्यात लगेच मीठ घालतात, परंतु हे संपूर्णपणे चुकीचे आहे. जर बटाटे थोडे गरम आहेत, त्यातून वाफ येत आहे आणि अशातच आपण मीठ घातले तर त्या बटाट्याच्या मिश्रणाला पाणी सुटू शकते. यामुळे पापडाचे मिश्रण सैल पडून गरजेपेक्षा अधिक मऊ पडते. परिणामी आपल्याला पापड लाटता येत नाहीत किंवा मिश्रण फारच ओलसर लागते. या ओलसर मिश्रणाचे पापड बनवणे खूपच कठीण जाते. तर मित्रांनो, बटाट्याचे पापड बनवण्याकरता सांगितलेल्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.